वाटाघाटी फिसकटल्या. नशिराबादमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचा स्वबळाचा नारा. नगराध्यक्षपदासह नगरसेवकांच्या सर्व जागांसाठी दिले उमेदवार. गेल्या अनेक दिवसांपासून उत्सुकता लागून असलेल्या नशिराबाद येथील नगरपंचायतीच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने शेवटच्या दिवशी आपली भूमिका जाहीर केली आहे. येथे आधीच शिवसेना आणि भाजपची युती झाली असून महायुतीसाठी राष्ट्रवादीशी बोलणी करण्यात येत होती. तथापि सन्मानजनक जागांची तडजोड न झाल्यामुळे आज अखेर पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. आज पक्षाचे नेते तथा माजी मंत्री गुलाबराव देवकर आणि पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांच्या उपस्थितीत नगराध्यक्षपदासाठी गणेश चव्हाण यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केला. यासोबत सर्व वीस जागांसाठी देखील उमेदवारी अर्ज सादर करण्यात आले आहेत.
निवडणूक लढवण्याचा निर्णय तुम्ही घेतलेला आहे. नगराध्यक्षासह इतर नगरसेवकांचे उमेदवारी अर्ज तुम्ही या ठिकाणी दाखल केले, काय प्रतिक्रिया?
आज आमच्या पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व वीसच्या वीस उमेदवारांचे आणि नगराध्यक्षांचा उमेदवारी अर्ज आज आम्ही या ठिकाणी दाखल करतो आहोत. स्वतंत्र निवडणूक आम्ही लढवण्याचा विचार केलेला आहे. महायुतीचा प्रयत्न चाललेला होता, त्याला आमची तयारी पण होती, परंतु अगोदरच्या काही नगरपालिकांमध्ये ज्या पाहिजे तशा जागा युतीच्यासाठी आम्हाला न दिल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी हा स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला.
सर्व उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते बाहेर ज्या गाड्या लागल्या आहेत ते रोडाच्या साईडला करायला सांगा. अब्दुल साहेबांची गाडी अडकली आहे, तत्काळ गाड्या बाहेर काढायचे.
बाकी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला योग्य असं स्थान न दिल्यामुळे आम्ही या ठिकाणी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतो आहोत. जर त्या ठिकाणी आजही आम्हाला सांगण्या सांगितलं बाकीच्या ठिकाणी तुम्हाला योग्य स्थान देतो, तर आमचा तो प्रस्ताव तयार राहील झाला असता, आम्ही तयारीला तयारच होतो, परंतु नाईलाजाने आज आम्हाला स्वतंत्र निवडणूक लढावी लागते.
किती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले?
आमचे वीसच्या वीस न उमेदवार आहेत आणि एक नगराध्यक्ष.
ठीक निर्णय घेतलेला आहे. किती जागांवर नशिराबादची निवडणूक राष्ट्रवादी पक्ष लढवेल?
सर्व जागांवर निवडणूक नशिराबादची लढणार आहे. नगराध्यक्षही नशिराबादची निवडणूक लढणार आहे आणि जास्तीत जास्त जागा आमच्या निवडून येतील. नगराध्यक्षही आमचा होईल. हळूहळू प्रचार यंत्रणा लागेल. अजितदादा, तटकरे साहेब, काही आमदार सना मलिक, नवाब मलिक यांच्याही प्रचारसभा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि विकास करण्यासाठी नशिराबादचा चेहरामोहरा बदलवण्यासाठी आम्ही आमच्या पक्षाचा नगराध्यक्ष या ठिकाणी उभा केलेला आहे.
तुम्हाला वरिष्ठांचे प्रेशर येत आहेत नशिराबादची महायुतीत समाविष्ट होण्यासाठी,
राष्ट्रवादी प्रेशरमध्ये चालत नाही, कार्यकर्त्यांवर चालते. प्रचंड कार्यकर्त्यांचा आग्रह, हजारो फोन आम्हाला आले असतील नशिराबादवरून की तुम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाची उमेदवारी दाखल करा.
मात्र असं असताना अजून एकवीस तारखेला माघारीचा दिवस बाकी आहे, त्यावेळेस काही हालचाली होऊ शकतात का तुम्ही?
राजकारणात काही होऊ शकतं.
तुम्हाला जर या ठिकाणी हक्काच्या जागा अजून मिळाल्या जिल्ह्याभरामध्ये तर तुम्ही पुन्हा
जिल्ह्याभरात काय होतं ते आता येणाऱ्या काळात दिसेल, तेव्हा आम्ही अजून ठरवू. पण आज आमचा उमेदवार पक्का आहे आणि नगरसेवक देखील आमचे पक्के, आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ.
भाऊ, काय सांगाल, आज नगराध्यक्ष पदासाठी तुमची उमेदवारी या ठिकाणी दाखल झालेली आहे, काय प्रतिक्रिया?
आम्हाला आमच्या नेत्यांचे खूप मोठे आशीर्वाद लाभले. अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, अनिलदादा असतील, अमळनेरचे आमचे आमदार साहेब, जिल्हाध्यक्ष साहेब असतील, आमचे देवकर आप्पा असतील, या सर्व नेत्यांच्या पाठबळामुळे आणि गावातली हिंदू मुस्लिम एकता या पाठबळामुळे आम्ही आज इतके आनंदी आहोत. एक उत्सुकता, इतकी उत्सुकता सर्व कार्यकर्त्यांच्या मनात होती की आज आपला राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष जणू काही आज निवडूनच आला आहे, अशा पद्धतीचा उत्साह जल्लोष आज होता आणि निश्चितच आमचा विजय निश्चित होईल. आणि येणाऱ्या तीन डिसेंबरला तुम्हाला आमच्या निवडणुकीबद्दल जे जे काय असतील निकाल ते तुमच्यासमोरच राहतील.
किती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे तुम्ही तुम्ही बघा.
आमच्या आतापर्यंत पंधरा ते सोळा उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत. तीन चार उमेदवार अजून येत आहेत. वीसचे वीस जागा लढवण्याचे आमचे पूर्ण प्रयत्न आहेत.